पुण्यात अठरा वर्षीय तरुणीची भर रस्त्यात हत्या, बाईकवर आलेल्या दोघांनी घराखाली बोलवत मुलीवर केले सपासप वार. पिंपरी चिंचवड शहरातील वालेकरवाडी परिसरात रविवारी रात्री अठरा वर्षीय तरुणीची धारदार शस्त्रांनी वार करून हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. कोमल भरत जाधव वय वर्ष अठरा असं मृत तरुणीचं नाव असून तिच्यावर दोघा अज्ञात व्यक्तींनी रस्त्यात सपासप वार करून खून केला आहे. कोमल जाधव ही पिंपरी चिंचवड शहरालगत असलेल्या वाल्हेकरवाडीमधील कृष्णाई नगर परिसरात आपल्या कुटुंबासोबत राहत होती. रविवारी रात्री दुचाकीवरून आलेल्या दोघा युवकांनी तिच्यावर सपासप वार करत निर्घृण हत्या केली. मिळालेल्या माहितीनुसार आरोपींनी सोबत सुरा आणि कोयत्यांसारखी धारदार हत्यारे आणली होती आणि त्यांच्या सहाय्यानं त्यांनी हल्ला केला. या दोघा आरोपींची ओळख कोमलशी आधीपासूनच होती असं प्राथमिक तपासातून समोर आलेलं आहे. विशेष म्हणजे दोघेही मूळचे दिल्लीचे रहिवासी असल्याची माहिती मिळते आहे. घटनेच्या वेळी मयत कोमल आपल्या घरात होती. त्यावेळी बाईकवरून आलेल्या दोन आरोपींनी तिला घराबाहेर बोलवून घेतलं. कोमल घराच्या खाली आली असता आरोपींनी तिच्यावर सपासप वार केले. या हल्ल्यात तिचा मृत्यू झालाय. त्यानंतर शहर पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झालेले आहेत. पोलिसांनी अज्ञात मारेकऱ्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. हत्येची घटना उघडकीस आल्यानंतर अवघ्या काही तासात पोलिसांनी दोन्ही आरोपींना बेड्या ठोकलेल्या आहेत. या हत्येमागील नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे. कोमलची हत्या का करण्यात आली हे शोधण्यासाठी पोलीस विविध अंगाने तपास करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Pune.